Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हणजे परंपरा जपण्याचा सर्वात सुंदर मार्ग. साडी म्हणजे केवळ पोशाख नाही, ती एक ओळख आहे, संस्कृतीचे प्रतीक आहे. त्यामुळे महाराष्ट्रीयन स्त्रिया कोणत्याही सणांना, कार्यक्रमांना आणि लग्नांमध्ये साडी आवर्जून नेसतात. जर तुम्हीही एखादी नवीन साडी घेणार असाल आणि तुम्हाला सध्याचे ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन कोणते आहे माहीत नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या एक सुंदर साडीचा प्रकार घेऊन आले आहे. सध्या अशा beautiful, elegant cotton printed soft साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉटनच्या साड्या या प्रत्येक ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट असतात आणि कोणत्याही वयोगटातील स्त्रियांसाठी अगदी परफेक्ट असतात. या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीस मिळतो. या साड्या प्रिंटेड वर्कमध्ये असून या साडीला नाजूक काठ असल्याने या साड्या खूपच आकर्षक दिसतात. या संपूर्ण साडीवर सेक्विन वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच ग्लॅमरस वाटतात. जर तुम्हाला डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी आरामदायी पण तितक्याच सिम्पल, सोबर, अट्रॅक्टिव्ह दिसणारी साडी हवी असेल, तर तुम्ही या प्रिंटेड साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. या साडीमध्ये सहा कलर्स पाहायला मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या क्रिस्टल मंगळसूत्रांची सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल, तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.